पन्हाळा तालुक्यातील गोठे येथून गेल्या तीन वर्षांपासून श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडीचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षीही दिंडीचं उत्कृष्ट नियोजन असल्यानं स्वामी भक्तांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. यावेळी येणाऱ्या भाविकांकडून नाममात्र पाचशे रुपये शुल्क असल्याचं समितीच्या वतीनं पत्रकार बैठकीत सांगण्यात आलंय. पन्हाळा तालुक्यातील गोठे येथून गेल्या तीन वर्षापासून श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडीचं आयोजन करण्यात येत आहे. श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडीच्या आयोजनासंदर्भात सांगरुळ इथं पत्रकार बैठक घेण्यात आली आहे. गेल्या तीन वर्षांपासून श्री क्षेत्र अक्कलकोट पायदिंडीचं उत्कृष्ट नियोजन केलं जात आहे. त्यामुळे यावर्षीही पायदिंडीला येण्यासाठी अनेक भक्त इच्छुक आहेत. गोरगरिबांना अक्कलकोटला जाणं शक्य होत नाही, त्यांना कमी पैशांमध्ये नेण्याचं समितीच्या वतीनं ठरवण्यात आल्याचं राम गुरव यांनी सांगितलं. श्री योगीराज काळजीनाथ महाराज मठ गोठे यांच्या वतीनं दिंडी प्रमुख सरदार पाटील महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर ते बुधवार तीन डिसेंबर पर्यंत असे दहा दिवस गोठे ते श्री क्षेत्र अक्कलकोट पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान पायी दिंडीला येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांसाठी चहा, नाश्ता, जेवण आणि राहण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळं ज्यांना या पायी दिंडीत सहभागी व्हायचं आहे त्यांनी आत्तापासून दररोज पायी चालण्याचा सराव करावा असं आवाहन समितीमार्फत करण्यात आलंय. पन्हाळा गगनबावडा करवीर इथून श्री क्षेत्र स्वामी समर्थ अक्कलकोट पायी दिंडीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं गुरव यांनी सांगितलं. गेल्या वर्षीच्या नेटक्या नियोजनामुळे यावर्षी स्वामी भक्त पायी दिंडीसाठी मोठ्या प्रमाणात सहभागी होतील असं अजित लवटे यांनी अपेक्षा व्यक्त केली. पत्रकार बैठकीला बाबूराव नाळे, आदित्य नाळे, रोहित पाटील यांच्यासह स्वामी भक्तगण उपस्थित होते.